विरारमध्ये उत्सवात विरोधकांचे वारे. वसई विरारमध्ये 100हून अधिक ठिकाणी दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यात मोठ्या प्रमाणात राजकारण देखील दर्शवले जाते, परंतु विरारमध्ये पहिलाच वर्ष असून थेट राजकीय आमनासामना पाहायला मिळाला आहे. विरार पूर्वेला शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि आपुलकी फाउंडेशन यांच्यातर्फे Dahihandi Utsav 2024 आयोजित करण्यात आला होता. हे या उत्सवाचे प्रथम वर्ष होते. तर हा उत्सव शिवसेना UBT गट विरार शहर प्रमुख उदय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी या ठिकाणी 100हून अधिक पथकांनी हजेरी लावली होती, तसेच सलामी दिली. प्रथम वर्ष असून ही या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. दुपारपासून या उत्सवाला मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. यावेळी नृत्य, गायन, विविध कला यासारखे मनोरंजनाचे साधन आयोजित करण्यात आले होते. तर कोलकाता बदलापूर ठिकाणी झालेल्या रेपकेसबद्दल जनजागृती करणारे फलक दर्शवून गोविंदांनी आपले मत मांडली. दहीहंडीच्या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे विरार पूर्व मनवेलपाडा या ठिकाणी प्रशांत राऊत बहुजन विकास आघाडीचे जे नेता आहेत यांची वसईतील सर्वात मोठी दहीहंडी गेल्या अनेक वर्षांपासून आयोजित केली जाते. असे असताना देखील शिवसेनेचा हा उत्सव अतिशय यशस्वी ठरलाय. तसेच या उत्सवामध्ये शिवसेनेचे दोन असे नेता आमनेसामने आले जे येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा चेहरा असू शकतात. धनंजय गावडे जे गेल्या टर्ममध्ये शिवसेनेचे नगरसेवक होते आणि आता आमदारकीसाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर शिवसेना UBTचे उमेदवार असू शकतात. गेल्या वेळेस एका यशस्वी विरोधकाची भूमिका त्यांनी निभावली. त्याचबरोबर एक यशस्वी विरोधक म्हणून त्यांची छाप वसई विरारमध्ये तयार झाली आहे. तर आता थेट ते सत्ताधारी आमदारांना टक्कर देण्यासाठी तयार होत आहेत. तसेच धनंजय गावडे यांची राजकीय बांधणी देखील सुरू झाली असून या ठिकाणी उत्सवांमध्ये त्यांच्या झालेल्या एंट्रीमधून ते पाहायला मिळाले. तर दुसऱ्या बाजूला पंकज देशमुख हे पूर्वी बहुजन विकास आघाडीचे नेता होते. त्यांनी काही वर्षांपूर्वी शिवसेनेत प्रवेश घेतला. सेनेत पंकज देशमुख यांचे काम उल्लेखनीय आहे. ते नेहमीच सक्रिय असतात, तर ते देखील शिवसेना उमेदवार असू शकतात. पंकज देशमुख हे विरोधक असले तरी त्यांच्या परिवारातील अनेक सभासद हे बहुजन विकास आघाडीमध्ये अजूनही सक्रिय नेता आहेत. धनंजय गावडे आणि पंकज देशमुख या दोघांनी या कार्यक्रमामध्ये हजेरी लावली होती. तर दोघंही 132 नालासोपारा विधानसभेतून इच्छुक आहेत. तसेच धनंजय गावडे शिवसेनेतून उभे राहतील अशी चर्चा होत आहे. पंकज देशमुख हेच उमेदवार असणार असं तर अनेकांनी अनधिकृत घोषणा देखील केलेली आहे. परंतु आता यामध्ये कोण बाजी मारतंय पाहण्यासारखं असेल. धनंजय गावडे तसंच पंकज देशमुख यांनी आपापली तयारी सुरू केली आहे. शिवसेनेच्या दहीहंडी उत्सवात दोघांचीही जोरदार स्वागत झाले. तर एकाच विधानसभेतील दोन आमदारकीचे उमेदवार एकाच उत्सवात आल्याने विविध चर्चा रंगल्या. धनंजय गावडे हे सेनेतून उभे राहणार तसंच UBT मधूनच ते लढणार यावर शिक्कामोर्तब होतंय का? त्याचबरोबर पंकज देशमुख हे वसई विधानसभेत लढण्यासाठी तयार होत आहेत का? त्यांनी 132चा विचार सोडलाय का? अशा देखील चर्चांना उधाण आलं की अजूनही या राजकारणात विरोधात वारे वाहणार आहेत असा प्रश्न अनेकांना पडलाय. शिवसेना दहीहंडीचे हे पहिले पर्व असून देखील धनंजय गावडे यांची कमबॅक एंट्री तसेच पंकज देशमुख यांची चर्चा असताना त्यांची एंट्री झाल्याने मोठमोठ्या हंड्या फिक्या पडल्याचं पाहायला मिळालं.